नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. शहापूर शहरातून एक मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. शहापूर शहरात आज पहाटेच्या सुमारात मुसळधार पाऊस झाला आणि या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर परिस्थिती निर्माण झाली. यामध्ये भास्ता नदी असेल, भारंगी नदी असेल, यांसह नाले असतील, हे पूर परिस्थितीत आलेले आहेत आणि भारंगी नदीने रौद्र रूप धारण केल्याने शहापूर शहरातील गुजराती बाग परिसर असेल किंवा इतर काही नदीलगतच्या सोसायटी आहेत त्यामध्ये पाणी शिरल्याची घटना घडली आणि घरांमध्ये पाणी गेलं तर काही गाड्या ज्या पार्किंगमध्ये उभ्या होत्या त्या देखील या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या आहेत, त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. एकंदरीत भारंगी नदीच्या पूर परिस्थितीने नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शहापूर तालुक्यात मुसळधार पावसाने आजचा जो हाहाकार केला आहे त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी अनेक घटना घडलेल्या आहेत. या घटनांचा सविस्तर आढावा आपण घेतोय. वासिंद असेल, आसनगाव असेल, खर्डी असेल किंवा प्रॉपर किंवा शहापूर शहर असेल, या शहरांमध्ये ह्या मुसळधार पावसाचा फटका बसलेला आहे. गेली अनेक दिवसांपासून पावसाची प्रतीक्षा होती, मात्र अचानक पहाटेच्या सुमारास आलेल्या ह्या मुसळधार पावसामुळे शहापूर हा जळमय झालेला दिसून येतोय. मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं दिसतंय. आता आपण पाहत असाल तर नदीचं हे रौद्ररूप आपल्याला पाहायला मिळतंय. नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे आणि नदीचं पाणी हे आजूबाजूला असणाऱ्या परिसरा नदीचं पाणी हे आजूबाजूला असणाऱ्या परिसरात ज्या इमारती आहेत त्या इमारतींमध्ये गेलेले आहे, घरांमध्ये गेलेले आहे. वासिंद या ठिकाणी रेल्वे ब्रिज खाली पाणी आलेलं आहे, तर खर्डी भागात देखील काही गावांमध्ये पाण्याने मुसळधार पावसामुळे नुकसान झालेले आहे. एकंदरीत संपूर्ण शहापूरमध्ये ह्या आजच्या मुसळधार पावसामुळे प्रचंड नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.